कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
बहिणींनो, मायमाऊलींनो, तुम्ही ज्या भरोशाने, भावाच्या नात्याने आम्हा लोकांच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला हा अजित पवार कधीही अंतर पडू देणार नाही.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे, तुझे सारे उन्हाळे
हिवाळे पावसाळे.
दादांनी महिलांसाठी इतकं सुंदर गिफ्ट दिले रक्षाबंधनचं की हे कधी आधी कोणी दिलं नाहीये आणि ह्याच्या पुढे कोणी देणारही नाहीये.
जी महिला शेतात दोनशे रुपये रोजाची कामाला जाते, तिला पंधराशे रुपये भेटताय दरमहा, तर ती खूप खुश आहे आणि खूप आनंदी.
आता गौरी गणपती आला, गणपतीसाठी गौऱ्यांसाठी खर्च करावा, साड्या घ्यावा ही इच्छा आहे.
दादांची खूप आभारी आणि दादांच्या सहकार्यांची पण. दादांना म्हणा तुम्हाला धन्यवाद.
तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना, तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना, माझ्याही वाट्याचे घे तुला सारे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे,
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
तुमचं संरक्षण करण्याचं काम, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, अन्याय असेल, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी आणि माझे सगळे सहकारी त्या बाबतीमध्ये करत राहतील.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे,
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.